आणि मग फडणवीस साहेबांनी, मला अजून आठवतं की होय आपल्याला हे करायचं आहे, आणि त्यांनी त्या ह्याच्यावर शेरा मारून दिला. A C S C M O मुख्यमंत्री महोदयांचे प्रधान सचिव प्रवीण सिंह परदेशी साहेब होते, लाल पेननी शेरा मारला होता. दुसऱ्या दिवशी आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचे जे प्रधान सचिव आहेत प्रवीण सिंह परदेशी साहेब त्यांना भेटलो, त्यांनी देखील सहमती दर्शवली आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष साधारणतः सतरा मार्च दोन हजार पंधराला अस्तित्वात आला. फक्त पुतळ्यांची स्मारकं करण्यापेक्षा जर मला असं वाटतं नो कॅश काउंटर रुग्णालय जर सुरू केली त्यांच्या त्यांच्या नावाने, आजी आजोबांच्या नावाने, आईवडिलांच्या नावाने किंवा दिवंगत त्यांच्या गुरूंच्या नावाने, तर मला वाटतं पुतळ्यांच्या स्मारकांपेक्षा ही चिरंतन स्मारकं होतील. गेल्या दोन वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आपण अर्थसहाय्य वितरित केलं आहे. यामुळे पस्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचलेत आणि या पस्तीस हजारपैकी एक हजार मुलांवर कॉक्लिअर इम्प्लांट ही सर्जरी यशस्वी झाली आहे आणि ही एक हजार मुलं आता बोलू लागलेत, ऐकू लागले, समाजाच्या मुख्य प्रवाहात आली आहे. मला वाटतं हे सगळ्यात मोठं ईश्वरीय कार्य या योजनेच्या माध्यमातून झालं आहे.
नमस्कार, Ignited Stories आपलं स्वागत. मंगेश चिवटेजी जे माननीय मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी या पदावर कार्यरत आहेत आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख म्हणून त्यांची विशेष कामगिरी राहिलेली आहे आणि त्याबद्दल त्यांचं नाव आदराने आता राज्यामध्ये घेतलं जातं त्यांच्या सगळ्या कामामुळे. मंगेशजी नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. सुरुवातीला तुमचा हा सगळा प्रवास जाणून घेताना थोडंसं मागे वळूयात तुमच्या कॉलेज जीवनाकडे, की त्यावेळेला तुम्हाला म्हणजे या प्रकारच्या सेवेत यावं असं वाटत होतं का, की तुमचा प्रवास मला वाटतं पत्रकारितेमधून पण झालेला आहे, तर त्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच मकरंदजी, सुरुवातीलाच मी आपले धन्यवाद व्यक्त करतो. एक चांगला प्लॅटफॉर्म, एक व्यासपीठ आज या निमित्तानं तुम्ही उपलब्ध करून दिलं की जेणेकरून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची माहिती लोकांपर्यंत या निमित्तानं पोहोचेल. आपण खरं तर सुरुवातीला जो प्रश्न विचारला की माझं शालेय जीवन किंवा कॉलेजवयीन जीवन आणि नंतरच्या प्रवासाच्या अनुषंगानं थोडंसं, तर मला या ठिकाणी सांगायला आवडेल मित्रांनो की माझं मूळ गाव करमाळा, सोलापूर जिल्ह्यातील आई कमला भवानीच्या पदस्पर्शानं पुणे झालेलं गाव म्हणजे करमाळा, जे कमला भवानीच्या साठी प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचं प्रतिरूप म्हणून करमाळ्याच्या कमला भवानीकडे पाहिलं जातं. त्याच्यावर एक मी पुस्तक देखील स्वतः संपादित केलेलं आहे. करमाळ्यातून माझा प्रवास सुरू झाला, दहावीपर्यंत शिक्षण करमाळ्यात झालं. मुं पुण्यामध्ये अकरावी बारावीतला माझं महाविद्यालयीन शिक्षण एस पी कॉलेज येथे झालं आणि बारावीनंतर मी पत्रकारितेच्या शिक्षणासाठी म्हणून दोन हजार पाचला मी त्या ठिकाणी मुंबईत आलो आणि एकीकडे पत्रकारितेचं शिक्षण सुरू असतानाच पत्रकारितेमध्ये इंटर्नशिप, तुम्हाला पण कल्पना आहे की इंटर्नशिप असेल किंवा हळूहळू आपण नोकरीच्यासाठी आपण धडपड करतो आणि तिथून आपला प्रवास त्या पद्धतीनं माझा प्रवास सुरू झाला.
दोन हजार पाचला मी ज्यावेळी मुंबईत आलो त्यावेळी तुम्ही जो प्रश्न विचारला की रुग्णसेवेची आवड कशी कशी होत गेली तुम्हाला, तर मला या ठिकाणी आदरानं नाव घ्यायचं ते आदरणीय आमदार प्रहारचे बच्चूभाऊ कडूंचा. दोन हजार पाचला असंच पावसाळ्याचे दिवस होते. पावसाळ्या अधिवेशनामध्ये मी आदरणीय बच्चूभाऊंना विधानभवनाच्या गेटवर भेटलो आणि मला विधानभवन बघायचं होतं. मी कधी आयुष्यामध्ये विधानभवन त्यावेळी बघितलं नव्हतं. तर बच्चूभाऊंना मी बाहेर गेटवर आतमध्ये ते जात होते, मी जोरात त्यांना हाक मारली, भाऊ मला तुम्हाला दोन मिनटं विनंती करायची आहे. मग भाऊंना मी त्या ठिकाणी थांबवलं, त्यांना म्हणालो की मला विधानसभा परिषद बघायची आहे. बच्चूभाऊंनी प्रश्न विचारले की कुठलं गाव, काय करतो, शिक्षण. मी सांगितलं पत्रकारितेच्या शिक्षणासाठी आलो आणि माझी जर सुरुवातच आहे. मग भाऊ मला आत घेऊन गेले. मी विधानसभा बघितली, विधान परिषद बघितली प्रेक्षक गॅलरीमधून आणि ते सगळं झाल्यानंतर बच्चूभाऊंनी त्यांचा संपर्क नंबर दिला. त्यावेळी आपल्याकडं double one double zero phone होता छोटावाला. मला आठवते मी बच्चूभाऊंचा नंबर सेव्ह करून घेतला होता. नंतर जाताना देखील बच्चूभाऊंनी आस्थेवाईकपणे चौकशी केली आणि मला आमदार निवासला येण्याचं आमंत्रण दिलं. एक साधारणतः आठ दिवसांनी मी मनोरा आमदार निवासमध्ये बच्चूभाऊंच्या रूमवर गेलो. मला वाटतं सहासष्ट नंबरची ती रूम असावी, मी जर चुकत नसेल तर. बच्चूभाऊंचा जो मतदारसंघ आहे, मग अचलपूर तालुका असेल, अमरावती असेल, किंबहुना महाराष्ट्रातल्या विविध ग्रामीण भागातून कॅन्सरग्रस्त रुग्ण विशेषतः किंवा विविध दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्ण त्यांच्या रूमवर त्या ठिकाणी वास्तव्यास होते. अगदी बच्चूभाऊंच्या बेडवर देखील त्या ठिकाणी पेशंट पाहायला मला मिळाले. मग बच्चूभाऊंशी थोडीशी चर्चा झाली. मग भाऊंनी सगळं सांगितलं की बाबा हे दुर्धर आजारांनी ग्रस्त असे पेशंट आहे, कोणी कॅन्सरचं आहे, कोणी काय, कोणी काय, आणि यांच्यासाठी आपल्याला जे जे यथाशक्ती शक्य ती सगळी मदत करण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. मग मी देखील बच्चूभाऊंच्या साथीनं पहिला रुग्ण करमाळ्यातला किडनी ट्रान्सप्लांटचा होता, तो दोन हजार सहाच्या एक जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी करमाळ्यातून बोलून घेतला. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आम्ही त्या ठिकाणी पेशंटच्या उपचारासाठी गेलो होतो. आणि मला अजून आठवतो आहे की आदरणीय बच्चूभाऊंनी माझ्या रुग्णासाठी अगदी त्या बॉम्बे हॉस्पिटलच्या प्रशासनाशी म्हणजे त्यांना त्यांच्या स्टाईलमध्ये खडसावलं होतं आणि त्या रुग्णावर आम्ही उपचार करून घेतले होते. आणि मग फक्त करमाळा तालुकाच नव्हे तर मग माझ्या सोलापूर जिल्ह्यातील आपल्या गावाकडचा एखादा मुलगा, आपल्या जिल्ह्यातला मुलगा जेव्हा मुंबईत असतो तर साहजिकच लोक आपल्याकडे आकृष्ट होतात वेगवेगळ्या मदतीच्यासाठी. आणि तेव्हापासून एक बच्चूभाऊंशी जोडला गेल्यामुळे पत्रकारितेमध्ये थोडं बहुत नाव नावारूपास आल्यामुळे लोकांचा कल वाढू लागला. मग मला आठवतं की दोन हजार सहा सातपासून भरपूर रुग्णांचे त्यांच्या नातेवाईकांचे फोन यायला लागले की बाबा आम्ही मुंबईत येतोय, आम्हाला गाडगेबाबा धर्मशाळेत राहण्याची व्यवस्था हवी आहे, आम्हाला कुठं ब्लड हवं आहे, आम्हाला या या हॉस्पिटलमध्ये जायची शस्त्रक्रियेच्यासाठी मदत हवी आहे. आणि मग ते हळूहळू करत गेलो. याला अधिक चांगलं स्वरूप आलं जेव्हा दोन हजार आठला मी जर्नलिझममध्ये ए बी पी माझामध्ये त्या ठिकाणी स्टार माझा तत्कालीन त्या ठिकाणी पत्रकारिता सुरू केली आणि मला विधान भवन म्हणजे पॉलिटिकल करस्पॉन्डंट ज्याला आपण म्हणतो ते विधान भवनाचा प्रतिनिधी म्हणून सगळं सगळं कव्हरेज करायची संधी मिळाली.
म्हणजे जे विधानभवन पाहिलं होतं त्या विधानभवनात प्रत्यक्ष अधिकृतपणे प्रवेश करण्याचे आपल्याला जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण झालं.
हो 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 अगदी दोन झालं.
म्हणजे
म्हणजे माझं तर मी या ठिकाणी आभार व्यक्त करेल स्टार माझाचे संपादक आत्ताही आहेत, तेव्हाही होते, श्री राजीवजी खांडेकर असतील, निलेश खरे सर असतील, जितेंद्र दीक्षित सर आणि उमेश कुमार सर असतील, चंद्रमोहन पुपाला सर असतील, की त्यांनी माझ्यासारख्या नवख्या उमेदवाराला, शिकाऊ उमेदवाराला खरं तर त्यांनी त्या ठिकाणी जबाबदारी दिली आणि मी देखील त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. आणि राजकीय प्रतिनिधी म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की विविध पक्षाचे आमदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांच्याशी संबंध येतो. म्हणजे मला आठवते मी अगदी वयाच्या एकोणीसव्या वर्षी मला स्टार माझ्यासारख्या प्रतितेश चॅनलमध्ये संधी मिळाली. माझं ग्रॅज्युएशनही पूर्ण होतं झालं, सेकंड इयरला मी तेव्हा होतो. आणि हे सगळं हा प्रवास सुरू असताना या सगळ्या राजकीय लोकांशी संबंध आल्यामुळे हॉस्पिटल प्रशासनाशी देखील बोलताना अधिक आत्मविश्वास यायला लागला. जिथे कुठे अधिक मदत करायची आवश्यकता असायची त्यावेळी विलासराव देशमुख साहेबांच्या कार्यालयाची मी गरज घ्यायचो, तेव्हा ते मुख्यमंत्री होते. नंतर अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, त्यांची मदत करा. जनरली विधी व न्याय खातं हे मुख्यमंत्री महोदयांकडे असतं आणि विधी व न्याय खातं या अंतर्गतही चॅरिटेबल हॉस्पिटल्स येतात. मग जसलोक हॉस्पिटल असेल, रुबी असेल, बॉम्बे हॉस्पिटल असेल, मग त्या त्या मुख्यमंत्री कार्यालयाची मदत घेऊन आपण त्या ठिकाणी जो कोणी गरजू रुग्ण आहे त्यांना टेन पर्सेंटमध्ये मोफत निर्धन रुग्ण जे आहेत त्या खाटांची सवलत मिळवून देता येते का, किंवा पन्नास टक्के सवलतीच्या दरात उपचार करून देता येते का, या पद्धतीनं सगळ्या कामकाजाला सुरुवात केली सुरुवात केली.
म्हणजे ही आवड किंवा त्या क्षेत्राची अशी हळूहळू चालू झाली. पण मुख्यमंत्र्यांचाच वैद्यकीय सहाय्यता कक्ष तिथं कधी सुरुवात?
हां हां तर झालं असं की हे सगळं काम सुरू होतं. दरम्यानच्या काळामध्ये दोन हजार दहा ते दोन हजार तेरा असं तीन वर्ष मी पत्रकारितेतून गॅप घेतला होता. म्हणजे माझी नोकरी सुरू होती, मात्र नोकरी सुरू असताना एक यू पी एस सी देऊन अधिकारी व्हायचं, हे कार्यकर्ता अधिकारी व्हायचं. आपण माझं शिक्षण ज्यावेळी पुण्यात झालं दोन हजार तीन ते पाच एस पी कॉलेजला, त्यावेळी नवी पेठेमध्ये आपलं जे न्यू इंग्लिश स्कूल आहे तिथे त्यावेळी प्रशासनामधले वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांनी क्लासेस चाणक्य मंडलच्या माध्यमातून सुरू केले त्या अविनाश धर्माधिकारी सरांची व्याख्यान ऐकायचा खूप योग आला. आपण त्यांच्या समान व्हावे असेल व्याख्यानमाला, किंबहुना सर्वां आदर्श समाजासाठी अशा एक व्याख्यानमाला त्या काळी सुरू झाल्या होत्या. आणि अविनाश सरांच्या व्याख्यानातून एक प्रेरणा घेतली होती की बाबा आपल्याला एक कार्यकर्ता अधिकारी व्हायचे. त्यांची टॅगलाईन असायची की राष्ट्रीय चारित्र्याचे वैश्विक तज्ज्ञ तयार व्हावे याच्यासाठी चाणक्य मंडल. आणि झालं असं होतं की मी दिल्लीला काही कामानिमित्तानं पत्रकारितेच्याच स्टोरीच्या निमित्तानं जाण्याचा योग आला. त्यावेळी माझं मुंबई सोडून दिल्लीला देखील शिफ्ट व्हायच्या अनुषंगानं डोक्यात विचार होता पत्रकारितेच्या करिअरच्यासाठी. आणि दिल्लीत गेल्यानंतर मी ज्या भागामध्ये राहिलो त्या करोलबाग भागामध्ये ओल्ड ओल्ड राजेंद्रन भागामध्ये वायजीराम अँड रवी क्लासेस आहेत आणि तिथं मग त्यावेळच्या कॉलेज वहीन माझ्या सगळ्या काही मित्रांची भेट झाली आणि मग त्यांनी देखील आठवण करून दिली की अरे आपण तर शपथा घेतल्या होत्या, आपल्याला समाजाप्रती काहीतरी करायचे, अधिकारी व्हायचे, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मला आठवतं की त्यावेळेला तिथूनच मग मी स्टार माझाच्या नोकरीचा राजीनामा दिला होता आणि तीन वर्ष यू पी एस सीची तयारी केली होती. त्या यू पी एस सीच्या तयारीच्या दरम्यान देखील मला अनेक वेळेला गावाकडून फोन यायचे की बाबा आमचा हा पेशंट आहे, तो पेशंट आहे. तर त्यावेळी यथाशक्ती जेवढं शक्य होईल त्यावेळी मी प्रयत्न करायचो.
कार्यकर्ता अधिकारी म्हणजे त्यात प्रशासन पण आलं, एक कार्यकर्ता म्हणून एक ते वेगळं रूपही आलं. मग ही जी वैद्यकीय सहायता कक्षाची संकल्पना तुमचीच होती का? म्हणजे त्याआधी असा कक्ष नव्हता का मुख्यमंत्र्यांच्या अंडर?
त्याच्यावरच येत होतो की यू पी एस सीच्या तयारीला असताना देखील मला या गोष्टी सुचत होत्या की बाबा आपण समजा प्रशासनात आलोच तर कशा पद्धतीने एक रचनात्मक काम आपल्याला उभं करायचे जेणेकरून सर्वसामान्य माणूस जो रस्त्यानं चालतोय त्याच्या जीवनामध्ये आपल्यामुळं काय परिवर्तन होऊ शकतं, हा विचार सारखा मनामध्ये येत राहायचा. मात्र यू पी एस सीच्या स्पर्धा परीक्षेमध्ये देखील त्यावेळी अपयश मिळालं आणि ते अपयश मिळाल्यानंतर दोन हजार तेराच्या साधारणतः मेमध्ये मी परत साम वृत्तवाहिनी आणि सकाळ वर्तमानपत्र जॉईन केलं. त्यावेळी विविध सगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेण्याची जबाबदारी माझ्याकडे चंद्रमोहन पोपाला सरांनी दिली होती. त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक त्यावेळी इन मोसमात आली होती. मग सर्व राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेण्याचा योग आला, आणखी जवळीक त्या निमित्तानं वाढली. आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यावेळी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले त्याच्या अगोदर ते प्रदेशाध्यक्ष होते भाजपचे. त्यावेळी सतत त्यांच्याकडे जाणं असायचं, मुलाखतीच्यासाठी भेटणं असायचं. मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये चारशे एकवीस नंबर रूम आहेत त्यांचे, त्या ठिकाणी जाणं, भेटणं, गप्पा मारणं अशा सगळं गोष्टी असायच्या. आणि मला अजून आठवतं की राज्यामध्ये जेव्हा दोन हजार चौदाला आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी शपथ घेतली, एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा, मला तारीख देखील ती आठवते. त्या दिवशी सकाळी शपथ घ्यायला जायच्या, वानखेडेवर जायच्या अगोदर फडणवीस साहेब रन फॉर युनिटी अशी एक संकल्पना होती. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याच्या अनुषंगानं संपूर्ण देशभरामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी एक मॅरेथॉन आयोजित केली होती आणि त्या मॅरेथॉनला एकतीस ऑक्टोबरला सकाळी माननीय फडणवीस साहेब धावून आले, मॅरेथॉन करून आले. त्या दिवशी सकाळी सव्वा आठ वाजता धावून आल्यानंतर मी त्यांना चारशे एकवीस नंबर रूमच्या बाहेर सांगितलं होतं, आदरणीय भाऊ, आता आपलं स्वप्नपूर्ती झाली, तुम्ही मुख्यमंत्री झालेले आहात, आता आपल्याला रुग्णसेवेसाठी काम करायचं आहे मुख्यमंत्री च्या माध्यमातून, कार्यालयाच्या माध्यमातून. तिघांनी मला खूप सपोर्ट केला, सुमितजी वानखेडे, परिणयजी फुके आणि अभिमन्यूजी पवार. मग त्यांनी फडणवीस साहेबांना सांगण्याचा प्रयत्न केला की मंगेश जे सांगतोय ते कसं बसवता येईल या अनुषंगाने आपण बघितलं पाहिजे, जेणेकरून शेकडो रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकेल. मुख्यमंत्री सहायता निधी आहे, पण या मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून जे दुर्धर आजार आहेत त्यांना किती महत्तम मदत होते, दहा हजार, वीस हजार, महत्तम पंचवीस हजार. जे गरजू रुग्ण आहेत त्यांना जर आपण एक लाख, दोन लाखापर्यंत असे टप्पे करून जर मदत देऊ शकलो तर त्या रुग्णांच्या ज्या काही प्रलंबित शस्त्रक्रिया किंवा पैशाविना रुग्ण जे उपचारासाठी थांबतात किंवा महागड्या शस्त्रक्रिया असल्यामुळे हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी जात नाहीत, घरदार विकावं लागतं, सोनं नाणं विकावं लागतं, ही वेळ येते ना, कुटुंब अख्खं सगळं आर्थिक संकटात सापडतं. त्याच्यामुळं एवढी कमी पैसे देण्यापेक्षा आपण जास्त पैसे देऊ आणि त्याच्यासाठी हा स्वतंत्र कक्ष करू. आणि मग फडणवीस साहेबांनी मला अजून आठवतं की होय आपल्याला हे करायचं आहे, आणि त्यांनी त्या ह्याच्यावर शेरा मारून दिला. A C S C M O मुख्यमंत्री महोदयांचे प्रधान सचिव प्रवीण सिंह परदेशी साहेब होते, लाल पेननी शेरा मारला होता. दुसऱ्या दिवशी आम्ही आदरणीय फडणवीस साहेबांचे जे प्रधान सचिव आहेत प्रवीण सिंह परदेशी साहेब त्यांना भेटलो, त्यांनी देखील सहमती दर्शवली आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष साधारणतः सतरा मार्च दोन हजार पंधराला अस्तित्वात आला. फडणवीस सरकारच्या काळामध्ये पण चांगलं काम झालं, पाचशे सव्वीस कोटी रुपये वितरित झाले, जवळपास छप्पन्न हजार सातशे समथिंग रुग्णांना अर्थसहाय्य त्यावेळी झालं. मात्र दरम्यानच्या काळामध्ये पाठीमागच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष अक्षरशः मृतावस्थेत होता, म्हणजे असून नसल्यासारखं म्हणतो ना आपण, त्या पद्धतीनं होतं. कारण यामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली नव्हती आणि ज्या कोविड संकट काळात खऱ्या अर्थानं या कक्षाची गरज होती त्याच महत्त्वाच्या संकट काळामध्ये हा कक्ष अगदी मृतावस्थेत असल्यामुळे नाही म्हणलं तरी मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांची हेळसांड झाली. हा कक्ष त्यावेळी जर सुरू असला असता तर मला अजून विश्वास आहे की त्यावेळी देखील अडीच वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं रुग्णसेवा झाली असती आणि तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांचं, तत्कालीन सरकारचं देखील खूप मोठं नाव झालं असतं की तत्कालीन सरकार हे सर्वसामान्य रुग्णांच्यासाठी संवेदनशील वगैरे.
तो महत्त्वाचा काळ नेमका म्हणजे या कक्षाला नेमकं मदत देता नाही आलं. मग मुख्यमंत्री सहायता निधीमधलाच याच्यामध्ये वळवण्यात आला की ह्याच्यासाठी सेपरेट पण तुम्ही जनरेट केला निधी?
पण महत्त्वाचा मुद्दा आहे की मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वेगवेगळे सेपरेट तीन अकाउंट आहेत. मुख्यमंत्री सहायता निधीच्या खाली हेड आहेत की नैसर्गिक आपत्ती असेल, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कोविड संकट काळामध्ये स्वतंत्र अकाउंट काढण्यात आलं कोविड नाईन्टीन नावाचं, अशा पद्धतीचे वेगवेगळे तीन हेड आहेत. पण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी हा मुख्यमंत्री सहायता निधीचाच एक अविभाज्य भाग आहे, अंग आहे. त्याच्यामुळे याचा काही सेपरेट हेड नाही आहे. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जे पैसे विशेषतः सगळ्या साखर कारखान्यांच्या माध्यमातून गाळप केल्यानंतर प्रत्येक गाळप झालेल्या एका पोत्याच्या मागं पाच रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला जमा करावे लागतात. तुमच्यासारखे जे सगळे समाजामध्ये काम करणारे काही दानशूर लोक आहेत ते त्यांच्या वाढदिवसाला, आपल्या मुलांच्या वाढदिवसाला, स्वतःच्या वाढदिवसाला काही रक्कम देतात. अशा पद्धतीनं एक खूप चांगल्या पद्धतीने एक रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये उभी राहते दरवर्षी आणि ती मदत या सगळ्या रुग्णांच्यासाठी वितरित केल्या जाते. आणि म्हणून एक आव्हान पण आहे या निमित्तानं की आपला वाढदिवस असेल, आपल्या मुलामुलींचा वाढदिवस असेल, अगदी मी देखील पुण्यामध्येच जनार्दन दांगडेजी याचे साक्षीदार आहेत की इथे थेऊरमध्ये प्रवीण नाना काळभोरांनी माझा एक सन्मान त्यावेळी केला होता एम आय टीचे विश्वनाथ कराड साहेबांच्या हस्ते. त्यावेळी पंचवीस हजार रुपयांचा पुरस्कार मला मिळाला होता तो आरोग्य सेवेत काम केल्यामुळे, गेल्या वर्षीची गोष्ट आहे. तर तो पंचवीस हजाराच्या पुरस्कारामध्ये मी आणखी माझ्याकडून पंचवीस हजार रुपये ॲड करून पन्नास हजार रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीला जमा केला होता.
ठाण्यामध्ये पण नो कॅश काउंटर ही संकल्पना आपण आणली.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा M S R D C मंत्री होते, नंतरच्या काळात आरोग्यमंत्री होते, दोन हजार एकोणीसची गोष्ट म्हणजे साधारणतः बरोबर पाच वर्षापूर्वी, त्यावेळी सतत चर्चेत दोन हजार सतरामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे मी पूर्ण वेळ रुजू झालो पत्रकारिता सोडून आणि वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली आणि या कक्षाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं काम आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतदादा शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण सुरुवात केली. हे सगळं काम सुरू असताना आदरणीय सी एम साहेबांनी म्हणजे तत्कालीन आरोग्यमंत्री होते एकनाथजी शिंदे साहेब, ते म्हणाले की आपल्याला असं काही करता येईल का की बाबा पेशंट आला तर तिथं बिलिंग काउंटरच नसलं पाहिजे आपल्या हॉस्पिटलमध्ये, पेशंटला सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया मोफत करता येणं शक्य आहे का? मग दोन हजार एकोणीसला आम्ही या प्रोजेक्टवर काम चालू केलं आणि ते स्वप्न साधारणतः दोन हजार बावीसला नाही दोन हजार एकवीसला पूर्णत्वास आलं, म्हणजे आज जवळपास चार वर्ष होत आहेत. दोन हजार एकवीसला ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आदरणीय शिंदे साहेबांचे जे धर्म हे होते, गुरु होते धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावे आपण एक मोफत no cash counter heart care centre सुरू केलेलं आहे. फक्त हे करून एकनाथजी शिंदे साहेब थांबले नाहीत, तर ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणखी एक रुग्णालय त्यांच्या मातोश्रींच्या नावे त्यांनी सुरू केलं आहे. त्यांच्या आईंच्या आठवणी जाग्या राहाव्या, चिरंतन राहाव्या, चिरंतन एक स्मारक राहावं म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी एक संकल्पना मांडली की त्यांच्या मातोश्रींच्या नावे पण एक नो कॅश काउंटर रुग्णालय सुरू झालं पाहिजे.
ते देखील तीन वर्षापूर्वी स्वप्न प्र म्हणजे प्रत्यक्षात साकारलं गेलं आहे. Matoshri Gangubai Sambhaji Shinde no cash counter रुग्णालय हे ठाण्यातल्या श्रीनगरमध्ये, ठाणे पश्चिममध्ये सुरू झाले. तर अशा पद्धतीचं माझं नेहमीच म्हणणं, या निमित्तानं आव्हान पण आहे की जी जी लोकं महाराष्ट्रामध्ये खूप सक्षम आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत, त्यांनी देखील अशा पद्धतीचे जर काही प्रयोग राबवले की आपले दिवंगत आईवडील असतील, आजी आजोबा असतील, दिवंगत आपण ज्यांना मानतो असे गुरुवर्य असतील, जसं शिंदेसाहेबांनी धर्मवीरांच्या नावे सुरू केलं, अशांच्या फक्त पुतळ्यांची स्मारकं करण्यापेक्षा जर मला असं वाटतं नो कॅश काउंटर रुग्णालय जर सुरू केली त्यांच्या त्यांच्या नावाने, आजी आजोबांच्या नावाने, आईवडिलांच्या नावाने किंवा दिवंगत त्यांच्या गुरूंच्या नावाने, तर मला वाटतं पुतळ्यांच्या स्मारकांपेक्षा ही चिरंतन स्मारकं होतील. कारण या स्मारकांच्या माध्यमातून त्या गरजू गरीब रुग्णांचे प्राण वाचतील आणि खरे आशीर्वाद त्यांना मिळतील. मला वाटतं महाराष्ट्राला याची गरज आहे आणि त्याचा एक छोटा प्रयोग मी माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळ्यामध्ये पण सुरू केलेला आहे. माझे आजोबा स्वर्गीय मनोहरपंत चिवटे हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांच्या नावाने एक प्रस्तावित आपण हॉस्पिटल उभारणी करतोय आणि त्या अंतर्गत आपण मोफत डायलिसिस सेंटर देखील सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पहिलं no cash counter dialysis centre करमाळ्यामध्ये so जिल्हा सोलापूर येथे आपण सुरू केलेलं आहे. त्याला देखील आपण Matoshri Gangubai Sambhaji Shinde no cash counter dialysis centre सुरू केलेलं आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचं याला सहकार्य आहे. आपल्याकडं करमाळ्यामध्ये आजूबाजूच्या कुठल्याही तालुक्यांमधून, मग कर्जत, राशीन, जामखेड, मिरजगाव, भूम, परांडा, वाशी, कुठलाही तालुक्यातून आजूबाजूचा जर रुग्ण आला, डायलिसिस पेशंट आला, तर त्यांना फक्त अर्ज भरायचा आहे. त्याचं डायलिसिस त्या ठिकाणी पूर्ण मोफत होतं. त्याला जोपर्यंत डायलिसिसची आवश्यकता, जोपर्यंत त्याचं किडनी ट्रान्सप्लांट होत नाही तोपर्यंत करमाळ्यासारख्या शहरामध्ये पण आपण हा प्रयोग केलेला आहे, no cash counter dialysis centre.
म्हणजे तुमची संकल्पना जी सुरुवात झाली, हे मॉडेल निश्चितच राज्यभर सगळीकडं आपल्याला यशस्वीपणे देता येईल, सहज शक्य.
एक महत्त्वाचा मुद्दा मगाशी तुम्ही बोलताना मांडला होता, त्याच्यावर मला वाटतं अधिक मनोगत व्यक्त करणं आवश्यक आहे, ही माहिती देणं आवश्यक आहे. मुख्यमंत्री सहायता निधीच्या अनुषंगानं तुम्ही बोलला होता की बाबा हा निधी नेमका काय आहे, याला कुठल्या कुठल्या आजारांवर या योजनेच्या माध्यमातून मदत होते आणि हे अर्थसहाय्य कसं मिळवायचं. तर या निमित्तानं मी सांगू इच्छितो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी ही पूर्णतः निःशुल्क प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करायचं असेल एम्पॅनलमेंट, तर ती देखील पूर्णतः निःशुल्क प्रक्रिया आहे. मी अभिमानानं सांगतो, महाराष्ट्रामध्ये पहिलं आमचं एक असं कार्यालय, एकमेव कार्यालय असेल मुख्यमंत्री कार्यालय, तिथं माझ्या केबिनमध्ये मी जिथं बसतो तिथं देखील पाठीमागं मोठे बोर्ड लावले ते की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे आणि रुग्णांनी रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा. कुठल्याही खाजगी संस्थेच्याद्वारे, व्यक्तीच्याद्वारे, एजंटाच्याद्वारे अर्ज भरू नये. थेट अर्ज करा आणि थेट मदत मिळवा. आमची टॅगलाईन आहे, ना ओळख ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. मी अभिमानानं सांगतो मकरंदजी की गेल्या दोन वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आपण अर्थसहाय्य वितरित केलं आहे. यामुळे पस्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचलेत आणि या पस्तीस हजारपैकी एक हजार मुलांवर कॉक्लिअर इम्प्लांट ही सर्जरी यशस्वी झाली आहे आणि ही एक हजार मुलं आता बोलू लागलेत, ऐकू लागले, समाजाच्या मुख्य प्रवाहात आली आहे. मला वाटतं हे सगळ्यात मोठं ईश्वरीय कार्य या योजनेच्या माध्यमातून झालं आहे. हे अर्थसहाय्य नेमकं मिळवायचं कसं, तर यासाठीचा एक टोल फ्री क्रमांक आपण सुरू केलेला आहे, eight six five zero five six seven five six seven. आपली हरकत नसेल तर एक डेमो या ठिकाणी मी देतो की हा नंबर जर डायल केला आपण eight six five zero five six seven five six seven या नंबरवर डायल केला.
नमस्कार. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षात आपले स्वागत आहे. गंभीर व महागड्या शस्त्रक्रियांसाठी कक्षातून अर्थसहाय्य करण्यात येते. अर्थसहाय्य करण्यात येणाऱ्या आजारांची यादी, आवश्यक कागदपत्रांचा तपशील आणि यासाठीचा अर्ज थोड्याच वेळात एस एम एसद्वारे आपणास प्राप्त होईल. धन्यवाद.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सगळी माहिती खरं तर पोहोचली पाहिजे आणि आपण जे म्हणजे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा ही जी वाक्यरचना असते ती खरोखर आपल्या बाबतीत योग्य ठरते. आणि तुमचा प्रवास हा सगळा आता म्हणजे प्रशासकीय अनुभव, पत्रकारितेतला आधीचा अनुभव आणि आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये तुम्ही खूप विशिष्ट प्रकारचं का काम करतात. तुम्हाला खूप शुभेच्छा तुमच्या या कामाबद्दल आणि आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
मकरंदजी, मनापासून आभार. आपल्या इग्नायटेड स्टोरीचे देखील मी चाहता आहे, तुमच्या अनेक स्टोरीज मी यूट्यूबवर पाहिलेल्या आहेत आणि मला देखील आज खूप अभिमान वाटतोय की तुमचाच एक जुना सहकारी मी आणि आज तुम्ही माझ्याशी संवाद साधून शेकडो हजारो लाखो लोकांपर्यंत ही सगळी माहिती पोहोचवत आहे. मला वाटतं हे रुग्णसेवेचंच ईश्वरीय कार्य आणि याच्यामध्ये एक खारीचा वाटा तुमच्या निमित्तानं देखील आज आम्हाला लागला आहे. मनापासून आपले देखील धन्यवाद. Thank you.